नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आता मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे Combine आणि राज्यसेवा दोन्ही परीक्षांच्या तारखा लांबणीवर गेलेल्या आहेत. तर मित्रांनो, या परीक्षेच्या अनुषंगाने आपण जास्तीत जास्त सराव व्हावा यासाठी एक सिरीज सुरू केलेली आहे, ज्यामध्ये आपण दररोज एका विषयाचे महत्त्वाचे प्रश्न पाहत आहोत. तर मित्रांनो, आज आपण या सिरीजमधील इतिहास या विषयाचा भाग 1 पाहणार आहोत, ज्यामध्ये आपण इतिहासाचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर हा व्हिडिओ पूर्ण पाहाच, त्याचबरोबर आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रांना नातेवाईकांसोबत देखील शेअर करा. त्याचबरोबर मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवर वस्तुनिष्ठ प्रश्नांचा सराव व्हावा यासाठी क्विज सिरीज सुरू करण्यात आली आहे, ज्यामध्ये आपण MPSC आणि इतर परीक्षांसाठी महत्त्वाचे असणारे प्रश्न पाहत आहोत. तर मित्रांनो, ती क्विज सोडवण्यासाठी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्याचबरोबर महत्त्वाच्या प्रश्नांचे स्पष्टीकरण व्हिडिओ मार्फत पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 1, 1919च्या मॉन्टेग्यू चेम्सफर्ड कायद्यात खालीलपैकी कोणत्या तरतुदी होत्या? मित्रांनो, 1919 साली झालेला मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा म्हणजेच भारत सरकार सुधारणा कायदा हा लॉर्ड चेम्सफर्ड या व्हॉइसरॉयच्या काळातील कायदा आहे. त्याचबरोबर त्यावेळी भारत मंत्री होते मॉन्टेग्यू, म्हणून याला नाव दिलेलं आहे मॉन्टेग्यू चेम्सफर्ड सुधारणा कायदा. तर मित्रांनो, या कायद्यानुसार काय करण्यात आलं तर मित्रांनो, भारतामध्ये एक पद होतं भारत मंत्री. तर मित्रांनो, 1919 कायद्यानुसार भारत मंत्री याचा पगार आहे तो भारताऐवजी इंग्लंडच्या तिजोरीतून दिला जाऊ लागला. ठीक आहे, म्हणजे विधान अ बरोबर आहे. त्या अगोदर 1793 पासून हा जो पगार आहे तो भारताच्या तिजोरीतून दिला जात होता. आता ब पहा, भारतीय उच्च आयुक्त हा भारताच्या व्हॉइसरॉयचा इंग्लंडमधील प्रतिनिधी म्हणून काम पाहिल. मित्रांनो, बरोबर आहे. 1919च्या कायद्यानुसार भारतामध्ये हाय कमिशनर म्हणजे उच्च आयुक्त हे पद निर्माण करण्यात आलं आणि यानुसार मित्रांनो हा भारताच्या व्हॉइसरॉयचा इंग्लंडमधील प्रतिनिधी म्हणून काम करत होता, म्हणजे ऑप्शन ब बरोबर आहे. हा जो उच्च आयुक्त आहे याचा पगार आहे तो भारताच्या तिजोरीतून दिला जात होता. ठीक आहे. आणि क पहा, प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती निर्माण करावी. मित्रांनो, या ठिकाणी पहा, 1919च्या कायद्यानुसार प्रांतामध्ये द्विदल राज्य पद्धती निर्माण करावी अशी तरतूद करण्यात आली होती, म्हणजे अ ब क बरोबर आहेत. आणि मित्रांनो, पहिलं विधान बरोबर आहे, म्हणजे चौथं विधान चुकीचं असणार आहे. भारत मंत्र्याचा पगार आहे तो 1919 पासून इंग्लंडच्या तिजोरीतून दिला जाऊ लागला होता, म्हणजे ड चूक आहे. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? अ ब क, म्हणजेच ऑप्शन 1. प्रश्न क्रमांक 2, मुंबई आणि महाराष्ट्र यांच्यातील नात्यासंबंधी गरुडाला पंख आणि वाघाला नख असे उद्गार कोणी काढले? मित्रांनो, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतील महत्त्वाचे नेते आणि शाहीर अण्णाभाऊ साठे यांनी महाराष्ट्र आणि मुंबई याच्याबद्दल गरुडाला पंख आणि वाघाला नख असे उद्गार काढले होते, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 2. आता मित्रांनो, अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल महत्त्वाची माहिती काय माहिती असली पाहिजे? जन्म 1920 साली सांगली जिल्ह्यातील वाटेगाव या ठिकाणी झाला. त्याचबरोबर संयुक्त महाराष्ट्र चळवळ आणि गोवा मुक्त चळवळीमध्ये सक्रिय सहभाग होता. तसेच 1944 साली शाहीर अमर शेख व शाहीर गवाणकर यांच्या सहकार्यानं लाल बावटा कलापथकाची देखील यांनी स्थापना केली होती आणि त्यांच्या फकीरा या कादंबरीला सर्वोत्कृष्ट कादंबरी, महाराष्ट्र सरकारचा सर्वोत्कृष्ट कादंबरी हा पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. त्याचबरोबर हे पहिल्या दलित साहित्य संमेलनाचे उद्घाटक देखील होते. आता पुढे पाहूयात प्रश्न क्रमांक 3, मद्रास इलाख्यात रयतवारी पद्धतीचा वापर सर्वप्रथम कोणी केला होता? आता मित्रांनो, रयतवारी पद्धतीचे जनक कोण होतं? थॉमस मनरो. आणि कधी सुरुवात करण्यात आली होती? 1820ला. ठीक आहे. तर मित्रांनो, मद्रास या प्रांतामध्ये सर्वात पहिल्यांदा रयतवारी पद्धत आहे ती सुरू केली होती कॅप्टन अलेक्झांडर रीड यानं. म्हणून या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 4 अलेक्झांडर रीड. तर मित्रांनो, यासारखी आणखी काही पद्धती होत्या, कायमधारा पद्धत, रयतवारी पद्धत आणि महालवारी. कायमधारा पद्धत सुरू केली होती लॉर्ड कॉर्नवॉलिस यानं, कधी? 1793ला. रयतवारी पद्धत सुरू केली होती थॉमस मनरो यानं 1820ला आणि महालवारी पद्धत सुरू केली होती व्होल्ट मॅकेन्झी यानं 1822ला. आता मित्रांनो, यांचे प्रांत देखील आपल्याला माहीत असले पाहिजेत. याबद्दल माहिती आपल्याला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळून जाईल. प्रश्न क्रमांक 4, महाराष्ट्रातील पहिली महिला सत्याग्रही म्हणून कोणास ओळखले जाते? मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली महिला वैयक्तिक सत्याग्रही म्हणून पद्मावती हरोलीकर यांना ओळखलं जातं, म्हणजे ऑप्शन 1 आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, 1940ला सुरू झालेल्या वैयक्तिक सत्याग्रहाचे पहिले सत्याग्रही कोण बनले होते? विनोबा भावे बनले होते. दुसरे कोण बनले होते? पंडित नेहरू. तिसरे ब्रह्मदत्त आणि चौथे मौलाना आझाद हे बनले होते. ठीक आहे. आणि पहिली महिला सत्याग्रही कोण होती? पद्मावती हरोलीकर. प्रश्न क्रमांक 5, मुंबई विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या पहिल्या महिला कोण होत्या? आता मित्रांनो, मुंबई विद्यापीठातून कायद्याचे शिक्षण घेणाऱ्या पहिल्या महिला होत्या कॅरोलिना नवरोजी. ठीक आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 2 कॅरोलिना नवरोजी. तर मित्रांनो, त्यांनाच भारतातील पहिल्या वकील देखील म्हटलं जातं. भारतातील पहिल्या महिला वकील कोण? कॅरोलिना नवरोजी. तर मित्रांनो, मुंबई विद्यापीठाबद्दल माहिती घ्या. मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी झाली? 18 जुलै 1857ला. ठीक आहे. आणि मुंबई विद्यापीठाचे पहिले पदवीधर कोण होते? बंकिमचंद्र चटर्जी होते. त्याचबरोबर त्यांच्यासोबत महादेव गोविंद रानडे, बाळ मंगेश वागळे, रामकृष्ण गोपाळ भांडारकर इत्यादी होते. तर मित्रांनो, या ठिकाणी दिलेल्या कादंबिनी गांगुली कोण होत्या? तर मित्रांनो, या कलकत्ता विद्यापीठाच्या पहिल्या महिला पदवीधर होत्या. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 6, इंग्रजांची दिशाभूल करण्यासाठी भूमिगत नेत्यांनी टोपण नावे धारण केली होती, त्यासंबंधी खालीलपैकी अचूक जोड्या ओळखा. आता मित्रांनो, स्वातंत्र्य लढ्यामध्ये भूमिगत चळवळ प्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, यामध्ये काही महत्त्वाचे नेते होते आणि नेतृत्व करणाऱ्या व्यक्ती होत्या, महिला होत्या. त्यांनी वेगवेगळी नावं धारण केली होती आणि त्यानुसार ती नावं काय होती? सुचेता कृपलानी यांनी दादी हे नाव धारण केलं होतं, अरुणा आसफ अली यांनी कदम, SM Joshi यांनी इमाम अली आणि राम मनोहर लोहिया यांनी डॉक्टर हे पद किंवा हे नाव धारण केलं होतं. त्याचबरोबर मित्रांनो सादिक अली यांनी सुशीला, बाबा राघवदास यांनी दीदी आणि अच्युतराव पटवर्धन यांनी कुसुम ही नावं धारण केली होती. म्हणजे या ठिकाणी वरील सर्व जोड्या आहेत त्या बरोबर आहेत, म्हणून आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 3 वरीलपैकी सर्व. पुन्हा पहा, सुचेता कृपलानी दादी, अच्युतराव पटवर्धन कुसुम, राम मनोहर लोहिया डॉक्टर, सादिक अली सुशीला, बाबा राघवदास दीदी, अरुणा असफ अली कदम, SM Joshi इमाम अली. प्रश्न क्रमांक 7, लॉर्ड डलहौसीने दत्तक वारसा नामंजूर हे तत्व लावून खालीलपैकी कोणती संस्थाने खालसा केली होती? आता मित्रांनो लॉर्ड डलहौसीनं एकूण 9 संस्थानं खालसा केली होती. सातारा, जैतपूर, संबळपूर, बघाट, उदयपूर, झाशी, नागपूर, करौली, अवध. तर मित्रांनो यापैकी सातारा, जैतपूर आणि भगत ही 3 संस्थानं आहेत ती दत्तक विधान नामंजूर करून खालसा करण्यात आली होती. म्हणून आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक 4 अ ब क. आणि मित्रांनो बडोदा हे संस्थान खालसा करण्यात आलं नव्हतं. या ठिकाणी सयाजीराव गायकवाड यांना दत्तक घेऊन गादीवर बसवण्यात आलं होतं आणि यांचं दत्तक विधान मंजूर देखील करण्यात आलं होतं. तर मित्रांनो सातारा 1848ला खालसा करण्यात आलं, जैतपूर 1849ला आणि भगत हे 1850ला खालसा करण्यात आलं होतं. ठीक आहे, 1848, 1849, 1850. ठीक आहे. तर मित्रांनो काही संस्थानं अशी होती जी रेव्हेन्यूमुळे खालसा करण्यात आली आणि काही होती जी अराजकतेमुळे म्हणजे गैरकारभारामुळे खालसा करण्यात आली होती. त्यापैकी एक होतं अवध. अवधचं संस्थान आहे ते 1856ला गैरकारभाराचं कारण देऊन खालसा करण्यात आलं होतं आणि कोणी केलं होतं? लॉर्ड डलहौसी यांना. याचा कालावधी काय होता मित्रांनो? आपण याबद्दल माहिती आपल्या गव्हर्नर जनरलच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे, त्याबद्दलचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, जाऊन पाहू शकता. 1846ला तो भारतामध्ये गव्हर्नर जनरल म्हणून आला आणि 1856 पर्यंत तो पदावर होता. प्रश्न क्रमांक 8, योग्य जोडा लावा, मुस्लिम सुधारणा चळवळ आणि नेतृत्व. आता मित्रांनो या ठिकाणी पहा, अ अहमदिया आंदोलन याची सुरुवात करण्यात आली होती 1889-90च्या वर्षामध्ये आणि ही फरीदकोट या ठिकाणी मिर्झा गुलाम अहमद यांनी सुरू केली होती. म्हणजे या ठिकाणी अ साठी 2 असेल. देवबंद चळवळ मित्रांनो ही 1867 साली सहारनपूरमधील देवबंद या ठिकाणी मोहम्मद कासिम ननोतवी आणि रशीद अहमद गंगोही यांनी सुरू केली होती. म्हणजे ब साठी असेल 1. क पहा फर्यादी चळवळ. मित्रांनो ही चळवळ 1804 साली फरीदपूर या ठिकाणी हाजी शरीयतुल्ला यांनी सुरू केली होती, म्हणजे क साठी 3. आणि ड पहा तायुनी चळवळ. ही तायुनी चळवळ आहे ते मित्रांनो 1839 साली ढाका या ठिकाणी मौलाना करामत अली यांनी सुरू केली होती, म्हणजे ड साठी 4. मग उत्तर काय असणार आहे? 2 1 3 4. आणि कुठं आलेलं आहे?
ऑप्शन 3 मध्ये आलेलं आहे, म्हणजेच ऑप्शन 3 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 9, स्त्री शिक्षणासाठी सुरू केलेल्या पत्रिका आणि ज्यांनी त्या सुरू केल्या ते लोक यांच्या योग्य जोड्या लावा. अ गट आणि ब गट. अ बामाबोधिनी. मित्रांनो, बामाबोधिनी या वृत्तपत्राची किंवा या पत्रिकेची सुरुवात केली होती उमेशचंद्र दत्त यांनी, म्हणजेच अ साठी 4. अबला बांधव या पत्रिकेची सुरुवात केली होती द्वारकानाथ गांगुली यांनी, म्हणजे ब साठी 3. अंतपूर या पत्रिकेची सुरुवात केली होती शशिपदा बॅनर्जी यांनी, म्हणजे क साठी 2. आणि भारती या पत्रिकेची सुरुवात केली होती विजेंद्रनाथ किंवा द्विजेंद्रनाथ टागोर यांनी, म्हणजेच ड साठी 1 असेल. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? 4 3 2 1, म्हणजेच ऑप्शन 3 हे आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 10, 1911 मध्ये शाही विधिमंडळात डॅश डॅश यांनी सक्तीचे आणि मोफत प्राथमिक शिक्षण सुरू करावे असे विधेयक मांडले. मित्रांनो, 1911 साली गोपालकृष्ण गोखले यांनी शाही विधिमंडळामध्ये सक्तीचे आणि मोफत प्राथमिक शिक्षण सुरू करावे अशी शिफारस केली होती किंवा असं विधेयक मांडलं होतं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 1. परंतु मित्रांनो, हे जे विधेयक आहे ते फेटाळण्यात आलं होतं आणि यामध्ये तरतुदी काय काय होत्या? 6 ते 10 वर्ष वयोगटातील मुलांना मोफत आणि सक्तीचे शिक्षण देण्यात यावं, त्याचबरोबर फक्त मुलांसाठी सक्तीचे शिक्षण असावं आणि सक्तीच्या शिक्षणाचे सर्व अधिकार हे प्रांतांना असावेस अशी तरतूद करण्यात आली होती. परंतु हा ठराव फेटाळण्यात आला होता. प्रश्न क्रमांक 11, भारतातील राजकीय उद्दिष्टे उघडपणे सांगणारी पहिली संघटना कोणती होती? मित्रांनो, भारतातील राजकीय उद्दिष्टे उघडपणे सांगणारी पहिली संघटना होती इंडियन लीग. म्हणजे आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 2. तर मित्रांनो, या इंडियन लीगची स्थापना आहे ती 1875 साली बाबू शिरीष कुमार घोष यांनी केली होती. त्याचबरोबर त्यांच्यासोबत शंभूचंद्र चटर्जी, कालीमोहन दास आणि योगेशचंद्र दत्त हे होते. पुढे मित्रांनो, या संघटनेचं रूपांतरच इंडियन असोसिएशन या संघटनेमध्ये झालं होतं. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 12, ब्राह्मो समाजासंबंधी असत्य विधाने कोणती? मित्रांनो, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली होती? आपल्या सर्वांना याचं माहित असेल उत्तर, राजा राममोहन रॉय. ठीक आहे. तर मित्रांनो, याचं सुरुवातीला नाव काय होतं? ब्रह्मसभा हे नाव होतं. तर याची स्थापना आहे ती 20 ऑगस्ट 1828 ला करण्यात आली होती. म्हणजे या ठिकाणी मित्रांनो विधान 1 बरोबर आहे. या ठिकाणी असत्य विधान ओळखायचं बरं का, विधान 1 सत्य आहे. 2 पहा, ब्राह्मो समाजाच्या स्थापनेसाठी रामकमल बासू यांनी इमारत भाड्याने दिली. मित्रांनो, हे देखील बरोबर आहे. रामकमल बासू नाव लक्षात ठेवा, यांनी इमारत भाड्याने दिली होती. विधान 2 बरोबर. विधान 3 पहा, रामचंद्र विद्याबागीश हे ब्राह्मो समाजाचे पहिले सेक्रेटरी होते. मित्रांनो, ब्राह्मो समाजाचे पहिले सेक्रेटरी कोण होते? ताराचंद्र चक्रवर्ती. आणि रामचंद्र विद्याबागीश आहे त्यांच्याकडे काय होते तर आठवड्याची प्रार्थना होते. म्हणजे या ठिकाणी विधान 3 हे चुकलेलं आहे, म्हणून आपलं उत्तर काय असेल? असत्य विधान कोणते आहे? ऑप्शन 3 हे असत्य विधान आहे. रामचंद्र विद्याबागीश यांच्याकडे आठवड्याच्या प्रार्थनेची जबाबदारी होती आणि पहिले सेक्रेटरी कोण होते?
ताराचंद चक्रवर्ती. प्रश्न क्रमांक 13, खालील विधानापैकी कोणते विधान योग्य आहे ते ओळखा. मित्रांनो, योग्य विधान ओळखायचं आहे. अ, सन 1929 मध्ये मान्यता दिल्या गेलेल्या शारदा कायद्याप्रमाणे 14 वर्षांपेक्षा कमी वयाची मुलगी व 18 वर्षापेक्षा कमी वयाचा मुलगा लग्न करू शकत नाही. मित्रांनो, आता पहा, 1927 साली रायसाहेब हरविलास शारदा यांनी काय केलं, बालविवाह रोखण्यासाठी एक विधेयक सादर केलं होतं, ज्यामध्ये मुलांसाठी किमान वय 18 वर्ष आणि मुलींसाठी किमान वय 14 वर्ष निश्चित करण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आला होता. तर मित्रांनो, 1929 साली हे विधेयक मान्य झालं होतं. म्हणजे या ठिकाणी विधान अ योग्य आहे. ब पहा, सन 1891 मध्ये मान्यता दिलेल्या कायद्याने आंतरजातीय व आंतरसमाजीय विवाहास मंजुरी दिली गेली. मित्रांनो, या ठिकाणी 1891 ला कोणतं विधेयक मांडण्यात आलं होतं? संमती वयाचं विधेयक. आणि त्यानुसार 1891 ला बेहरामजी मलबारी यांच्या मदतीनं संमती वयाचा कायदा करण्यात आला होता आणि त्यानुसार 12 वर्षाखालील मुलीचा विवाह हा बेकायदेशीर ठरवण्यात आला होता. म्हणजे या ठिकाणी विधान ब बरोबर आहे का? या ठिकाणी आंतरजातीय किंवा आंतरसमाजीय अशी तरतूद नव्हती, तर 12 वर्षाखालील मुलींच्या विवाहाबद्दल तरतूद होती, म्हणून विधान ब हे चुकलेलं आहे, असत्य आहे. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? कोणतं विधान योग्य आहे? फक्त विधान अयोग्य आहे, म्हणजेच ऑप्शन 1 आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 14, बंगालच्या फाळणीची मूळ कल्पना डॅश डॅश यांची होती. आता मित्रांनो, या ठिकाणी पहा, बंगालच्या फाळणीची कल्पना मांडली विल्यम वॉर्ड यांनी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर असेल ऑप्शन 4. तर मित्रांनो, याचा जो आराखडा होता तो अँड्र्यू फ्रेझर यांनी बनवला आणि लॉर्ड कर्झन यांनी 16 ऑक्टोबर 1905 ला बंगालची फाळणी केली. त्यामुळे याला काय म्हटलं जातं? शोक दिवस असं देखील म्हटलं जातं. तर मित्रांनो, 12 डिसेंबर 1911 ला बंगालची फाळणी रद्द करण्यात आली होती. कोणी केली होती? पंचम जॉर्ज यांनी. ठीक आहे. प्रश्न क्रमांक 15, सत्यशोधक समाजाचे बालेकिल्ले म्हणजे डॅश डॅश आणि डॅश डॅश होते. मित्रांनो, सत्यशोधक समाजाची स्थापना कुठे करण्यात आली होती? पुणे या ठिकाणी 24 सप्टेंबर 1873 ला महात्मा फुले यांनी केली होती. ठीक आहे. तर मित्रांनो, सत्यशोधक समाजाचे दोन बालेकिल्ले म्हणजे कोणते होते? तर छत्रपती शाहू महाराजांचं कोल्हापूर संस्थान आणि सातारा संस्थान. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? ऑप्शन 4, फक्त अ. विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे इतिहास या विषयाचे भाग 1 मधील पहिले 15 प्रश्न. तर मित्रांनो, यापुढे आपण या विषयांवर आणखी प्रश्न पाहणार आहोत. जर तुम्हाला या व्हिडिओमधील प्रश्न आवडले असतील आणि माहिती समजली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि या परीक्षेची तयारी करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ पाहून येणाऱ्या परीक्षांसाठी सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर क्विजच्या माध्यमातून प्रश्न सोडवण्यासाठी टेलिग्राम चॅनल जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. तसेच आपल्या टेलिग्राम किंवा यूट्यूब चॅनलवर देण्यात येणारी माहिती आणि इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा. तर भेटूया या सिरीजच्या पुढच्या भागामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.